ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
परदेशातील पर्यटनासह.
सध्या आम्ही राहतोय अटलांटा, अमेरिकेमध्ये. पण मूळची मी पुण्याची, म्हणजे born and brought up Pune. आणि जसं लहानपणापासून गावाला जेव्हा सुट्टीला आई बाबा नगरचे आहे, तिकडे गावात बघितलं आहे की काय सुंदर लाईफ जगतात ते लोक. म्हणजे आम्ही गेलो की ते म्हणायचे की शेतात जी काय भाजी आहे ती घेऊन या, यांना स्वयंपाक करून देऊयात. गाईच्या गोठ्यातून मस्त ताजं दूध मिळायचं. तर हे कुठेतरी खोलवर रुजल्या गेलं आणि मग ठरवलं की नाही, कधीतरी मोठं झाल्यानंतर आपण पण असं लाईफ जगायचं. पण योग योग असा होता किंवा आमची डेस्टिनी अशी होती की आम्ही यू केमध्ये गेलो. त्याच्यानंतर काही वर्षांनी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये आम्ही येऊन पोचलो अटलांटा you एसमध्ये, अमेरिकेत. आणि जेव्हा मोठा झाला मुलगा, यू एसमध्ये काय होतं की बारावी झाल्यानंतर मुलं कॉलेजमध्ये जातात आणि मग ते आईबाबांबरोबर राहत नाहीत. आणि कॉलेजमध्ये गेला, आम्ही दोघंच उरलो. तेव्हा मी म्हटलं नवऱ्याला, अरे आपलं जे स्वप्न होतं ते ट्राय करून बघायचं का? म्हणून आम्ही ठरवलं चला इंडियामध्ये परत जाऊयात, पुण्यात जाऊयात. पण जेव्हा आम्ही यू एसमध्ये इकडे तिकडे ट्रिपला जायचो तेव्हा खूप अशा गायी बघायचो, शेती बघायचो. मग मी म्हटलं नवऱ्याला, अरे इथे करतायत तर आपण करून तर बघूयात ना. आणि मग आम्ही ठरवलं की चला आपण एक जरा उडी घेऊयात. रिस्क होती खूप मोठी, पण आम्ही करून दाखवलं. सध्या आम्ही ती शेती करतोय. गावाकडे जे बघतो आपण की ते त्यांची भाजी स्वतःच लावतात, घरच्या गायींचं दूध असतं किंवा बकऱ्यांचं दूध असतं, त्याच त्याच्याच प्रोत्साहन घेऊन आम्ही ठरवलं की सेल्फ सफिशियंट लाईफ जगायचं. म्हणजे यू एसमध्ये ह्याला होमस्टेडिंग म्हणतात. सो होमस्टेडिंग म्हणजे काय, आम्ही आमचं आम्हाला गरजा गरज आहे तेवढीच भाजी स्वतःच लावतो. मग नंतर दुधासाठी आमच्याकडे गायी आहेत, बकऱ्या आहेत आणि मग कोंबड्या आहेत, कारण का आम्हाला एक इकोसिस्टमसुद्धा जनरेट करायचं होतं. वाईल्ड लाईफ हॅबिटॅट आम्ही तशीच ठेवलेली आहे. आणि मग त्याच्याचबरोबर जेव्हा कोंबड्या सगळीकडे फिरतात, त्या ज्या निरोगी म्हणजे त्याला म्हणतात अस्सल गावरान कोंबड्या. आणि मग तुम्ही जे अंडी बघितली त्याचं बल्क इतकं छान गडद पिवळ्या रंगाचं असतं, त्याला म्हणतात खरंच ऑर्गॅनिक. सो ही जी आमची स्टोरी आहे ती सुरुवातीला खूप खूप अवघड होती. जसं सगळेजणं गॅलरीत झाडं लावतात तसंच जेव्हा आम्ही पुण्यात राहायचो तेव्हा छोट्याशा जागेत जमेल तेवढी भाजी, शोभेची फुलं हे सगळं लावत होती आई आणि ते बघत बघत मी मोठी झाले होते. मग आईला बघून छोट्याशा पोत्यामध्ये केळीचं झाड लावलं, त्याला जेव्हा केळीचा घड आला तेव्हा जो तो आनंद होता तो खूपच सुंदर होता.
शेतीसाठी हवामानाचा अभ्यास आवश्यक असतो. त्यात अमेरिकेतील हवामान खूपच विसंगत आहे. ते समजून घेऊन पिकांची निवड करावी लागते. सुरुवातीला घरातील गरजेपुरत्या विकसित केलेल्या फार्मचा आकार हळूहळू वाढत गेला.
जसं मी सांगितलं की शेती जी गावाकडे आम्ही बघायचो ते तर कुठेतरी कोरलेलं होतंच मनावर, पण घरी मग आईसुद्धा छोट्याशा जागेत, म्हणजे आम्ही पुण्यात राहायचो, आपल्याला पुण्याची घरं माहिती आहेत किती छोटी होती. सो छोट्या छोट्या कुंडींमध्ये आई भाजी लावायची, फळझाडं लावायची, चक्क मोठं चिक्कूचं झाडसुद्धा लावलं होतं. मग मी आईला बघून मी पण म्हटलं चला छोट्याशा पोती पोत्यामध्ये आपण केळीचं झाड लावून बघू. आणि जेव्हा त्या केळीला मोठा घड आला मला इतका आनंद झाला. आणि सर्वात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे आपण कसं रामायण महाभारतच्या वेळेला टी व्ही समोर जाऊन बघाय बसायचो, तसं माझ्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट प्रोग्राम होता दूरदर्शनवरचा आमची माती आमची माणसं. त्याचं म्युझिक लागलं कीच मला जो काय आनंद व्हायचा. पण मग आपण जे शाळेमध्ये शिकलो होतो की रब्बी क्रॉप्स, खरीफ क्रॉप्स, पण ते आमची माती आमची माणसं प्रोग्राममध्ये इतकं ते बघायला मिळायचं. नंतर त्याच्यात मुलाखत व्हायची, शेतकरी कसे काम करायचे, मग त्याच्यावर कीड पडली की काय करायचं, हे सगळं मी लहानपणापासून बघतच आले होते. आणि मग पुढे गेल्यानंतर आम्ही यू केमध्ये गेलो. आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाऊस बघत आहात. सो जसं भारतामध्ये पावसामध्ये की काय भाजी लावायचो, काय क्रॉप्स घ्यायचे हे आपल्याला माहीत झालं होतं. पण जेव्हा आम्ही यू केमध्ये गेलो, युरोपमध्ये काय हंगाम असायचे आणि मग त्या त्यांच्या शेतकरी शेतकऱ्यांना भेटून मी शिकायला लागले की तिथे काय लोकल, काय सीझनल ग्रो होतं. आणि मग असं एक्सपेरिमेंटिंग करता करता म्हणजे जे भारतात, युरोपमध्ये आम्ही येऊन पोचलो यू के यू एसमध्ये, यू केमधून यू एसमध्ये. सो हे झालं आमचं दोन हजार टू थाउजंड ट्वेंटी थ्री. आणि मग जेव्हा आम्ही तिथे पोचलो तेव्हा अट यू म्हणजे आम्ही अटलांटामध्ये राहतो, खूप एक्स्ट्रीम वेदर होतं, म्हणजे थंडी पडायची तर एकदम बर्फ, नाही तर एकदम गरम.
आणि मग मला प्रश्न पडला की जर मी भारतासारखंच इथे लावायला लागले किंवा युरोपमध्ये जे शिकले ते लावायला लागले तर खूप कीड पडायला लागली. आणि मग कळलं की नाही, काहीतरी गडबड आहे. तेव्हा मला लक्षात आलं की सीझनल प्रोड्यूस काय असतं, म्हणजे थंडीमध्ये काय लावायचं, समरमध्ये म्हणजे गरम उष्ण तापमानमध्ये कुठली भाजी लावायची. पण हे जे आम्ही करत होतो ते थोड्या प्रमाणावर, जसं मी म्हटलं सेल्फ सफिशियंट जर्नी, आम्हाला लागतं तेवढीच भाजी. पण मग नंतर आम्ही फार्म घेतलं आणि मग दीड एकरापासून आम्ही चालू केलं आणि मग आम्ही नियोजन केलं की कुठे भाजी कुठली लावायची आणि कंपॅनियन प्लांट्स म्हणजे थोड्याशा अंतरावरती झेंडूची झाडं लावायची. नंतर मग थ्री सिस्टर्स जे आपण शिकलेलो आहे, शाळेमध्ये शिकलो आहे की कुठलंही ग्रेन म्हणजे आपलं गहू किंवा ज्वारी किंवा बाजरी, त्याच्याचबरोबर आपण स्क्वॉश फॅमिली म्हणजे आपलं कलिंगड किंवा आपले कुठले पण दुसरे स्क्वॉश फॅमिली, जसं आता झुकिनी लावतात, पिवळा स्क्वॉश लावतात. आणि मग म्हणजे थ्री सिस्टर्स म्हणजे ग्रेन येतं, स्क्वॉश येतं आणि बीन्स येतात. सो जे मी शिकले म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना मी लोकली जाऊन भेटले तेव्हा लक्षात आलं की आपल्या ह्युमन बिंगला म्हणजे माण माणसाला जगण्यासाठी तीनच गोष्टी लागतात. एक म्हणजे कार्बोहायड्रेट्स जे ग्रेनमधून मिळतात, नंतर फायबर जे स्क्वॉशमधून मिळतं आणि मग प्रोटीन जे आपल्याला बीन्समधून मिळतं. या तीन गोष्टी जर आपण एकत्र लावल्या तर त्याच्यावरती कीड पडत नाही, एकमेकांना ते सहाय्य करतात आणि मग इतकं सुंदर ते पीक येतं. आणि मग असंच करत करत कंपॅनियन प्लांट्स करत करत आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करतो. म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे काय की कुठलंही कृत्रिम, कुठलंही केमिकल नाही, कुठलाही फवारा आम्ही मारत नाही. मग प्रश्न पडतो की तुम्ही हे करता कसं? आमच्या भाज्यांचे आकार एवढे मोठे असतात तर लोकं म्हणतात नाही नाही तुम्ही नक्की काहीतरी फर्टिलायझर टाकता. तर चक्क आम्ही जीवामृतचा वापर करतो. म्हणजे आमच्याकडे आता गीर गाई, साहिवाल गाई ह्या गायी आहेत. आम्हाला लोकली त्या ॲटलांटामध्येच मिळालेल्या आहेत, दोन तासाच्या अंतरावरून आम्ही घेऊन आलो आहे. पण आपल्याला माहिती आहे की आपले ज्या गीर गाई आहेत त्यांचं महत्त्व खूपच, म्हणजे आम्ही टूर्स करतो आणि त्याच्यातून आम्ही लोकांना महत्त्व सांगतो की का आम्ही देशी गाई घेतल्यात. तर देशी गाईंचं जे शेण असतं त्याच्यावरून आम्ही जीवामृत बनवतो आणि तो जीवामृतचा वापर आम्ही फर्टिलायझर म्हणून करतो आणि पेस्टिसाईड म्हणून पण करतो.
आमची माती आमची माणसं.
अमेरिकेतील शेती ही प्रामुख्याने तंत्रज्ञानावर आधारित आहे. अनेक प्रकारची रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर तिथे केला जातो. पण चक्क स्वतःच विकसित केलेल्या जीवामृताचा वापर करून सेंद्रिय शेतीचा प्रयोग यांनी यशस्वी केला.
दुधासाठी आम्हाला एवढी घाई झालेली होती तर आम्ही चक्क घेऊन आलो बकऱ्या आणि तीन बकऱ्यांपासून आम्ही सुरुवात केली. आज आमच्याकडे दहा बकऱ्या आहेत, पण आम्ही पहिल्या आमच्या तीन बकऱ्यांची नावं ठेवली इना, मीना, डिका.
पण आमचा आमची ह्या प्राण्यांची नावं लोकांना एवढी कनेक्ट झालेत की आता आम्हाला कुठेही बघितलं की लोक आम्हाला म्हणतात, अरे इनामिना डिकाचे आई बाबा. त्याच्याचबरोबर आम्ही दोन गाढवं पण घेऊन आलो आहेत. तर गाढवं यू एसमध्ये खरं तर इतकं सप्लाय अँड डिमांडचा प्रॉब्लेम आहे की गायींपेक्षा जास्त गाढवं महाग मिळतात. पण गाढवं म्हणजे प्रोटेक्शनसाठी आहेत. जेव्हा आम्ही छोटे जनावरं घेतो म्हणजे बकऱ्या किंवा कोंबड्या, तर आजूबाजूचे जंगलामध्ये जे राहतात ते कोल्हे किंवा कायोटीज हे सगळे येतात शेतावरती आणि तेवढ्यासाठी यू एसमध्ये गाढवं ठेवतात. ते टेरोट्रियल असतात, त्यामुळे प्रोटेक्शन देतात. त्याच्याचबरोबर आमच्याकडे रेस्क्यू हॉर्स आहे, शेजारच्यांचा आहे पण आता आम्ही त्याला सांभाळतो. दोन मोर आहेत, म्हणजे दोन मोरांचे कपल आहेत आणि ते भारतीय जातीचे आहेत, म्हणजे इंडियन ब्ल्यू पिकॉक्स आहेत. ह्याच्याचबरोबर मग आम्ही इकोसिस्टमसाठी मांजर ठेवली आहे, कारण का खूप उंदीर उंदीर आहेत. उंदरांसाठी काय तर मांजर लागते आणि मांजरीचं नाव आम्ही कुल्फी ठेवली आहे. <laughs> पण हे सगळं मी शेअर करते कारण का आम्हाला हवं ते वाईल्ड लाईफ आम्ही तसंच मेंटेन केले आहेत. मोठी झाडं तशीच आहेत, पाण्याचा सोर्स तसाच आहे आणि मग ही सगळी जे जनावरं आहेत गंमत म्हणून आम्ही ठेवलेले नाही आहेत, आमच्यासाठी उपयोग होतोच. म्हणजे जसं शेतकऱ्यांना पूर्वी लागायचं, आम्ही नांगरायला तर वापरत नाही त्यांना, पण घरचं दूध किंवा मग इकोसिस्टम बिल्ड करण्यासाठी कोंबड्या जाऊन शेण असतं, शेणमधले जे काही किडे असतात ते खातात. यू एसमध्ये खूप टिक्स आहेत तर टिक्स खातात आणि खूप सगळा परिसर स्वच्छ ठेवतात. मोर कशासाठी घेतले तर मोर कुठली गाडी किंवा जवळपास कोणी अनोळखी माणूस आले तर इतका जोरात आवाज करतात, तर ते सुद्धा प्रोटेक्शनसाठी आहेत. सो ह्या ही सगळं आम्ही इकोसिस्टम मेंटेन केलेलं आहे. नंतर बागेमध्ये म्हणजे शेताच्या जागेवरती आमचा पाण्याचा सोर्स आहे छोटासा, म्हणजे आम्ही सोलर इक्विप्ड त्याच्यात फाउंटन ठेवलेलं आहे. हे कशाला तर बे बेडकं राहतात आणि मग बेडकं जाऊन किडे खातात शेतातले. सो हे आपलं एक इकोसिस्टम बिल्ड करण्यासाठी आम्ही केलेलं आहे. आणि मग आजकाल आम्ही कुठलीही म्हणजे गेले सहा वर्षापासून आम्ही बाजारातून कुठलीही भाजी आणत नाही आणि शेजारच्यांना पण वाटतो. पण ह्या वर्षी जेव्हा आता आमच्याकडे खूप जास्त आम्हाला हवं आहे त्याच्या पलीकडे जास्त भाजी यायला लागली आहे, तर आम्ही भाजी आता विकायला लागलो आहे. असं प्रॉफिटसाठी नाही, पण भाजी आम्ही विकतो कारण का आम्ही जसं क्लीन खातो, आम्ही जसं ऑर्गॅनिक खातो तसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा हे ऑर्गॅनिक प्रोड्यूस पोचावं. आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी आम्ही ट्रक घेतला आहे. पण मला सांगायचं आहे की आम्ही बी बियाणं कसे गोळा केले. सो इथून तर काही बी बियाणं घेऊन जाता येत नाही, पण जमेल ते. जर आता भाजी घेतली तर मी जास्त पिकलेलं कारलं घेते, तर का तर त्यातलं बी घेते मी, राखेमध्ये चोळते आणि जपून ठेवते. आणि मग जेव्हा पहिल्यांदा आपलं बी असतं ते जे घे मी झाडावरतीच ठेवते. पुढच्या हंगामासाठी आपल्या घरातलंच बी बियाणं वापरते. सो ह्याचा आम्हाला एक्सपिरियन्स काय आला आहे की आपलं स्वतःचं बी असेल तर ते खूप जास्त रोबस्ट होतं. आपल्या हॅबिटॅटला ते इतकं स्वतःच रेझिलंट बनतं की त्याच्यावर कीड पडत नाही. पहिल्या वर्षी मावा पडतो, कीड पडते. आम्ही कडुलिंबाचा फवारा मारतो, म्हणजे तिथे ऑइल मिळतं, साबण, कडुनिंब ह्याचा फवारा मारतो किंवा आपलं जीवामृतनीसुद्धा झाड खूप स्ट्रॉंग होतं. पण त्याचं जे बी आपण प्रोटेक्ट करून ठेवलेलं असतं, म्हणजे मी काही नाही, सगळ्या बिया घेते, राखेमध्ये घुसळते, उन्हामध्ये थोड्या दिवस ठेवते आणि मग बॅगेमध्ये पॅक करून ठेवते. आणि असंच प्रत्येक वर्षी आम्ही पुढच्या आमच्याच शेतलं बी वापरलं की जे काही पीक येतं ते खूप स्ट्रॉंग रेझिलंट असतं. त्यामुळे असं स्वतः आम्हाला असं काही फवारा मारावाच लागत नाही. सो हा आमचा एक खूप मोठी सोपी टीप आहे. जे छोट्या बागेत आपण जर बागेत बा बाल्कनीतसुद्धा लावत असेल तर आपलं बी घेऊ शकतो. आम्ही फुलांचं बी पण घेतो. सो फुलं लावतो कारण का आम्ही घरीच आमचं मधसुद्धा बनवतो. सो ऑर्गॅनिक मध आहे. मधमाशाचं एक पॅकेट मिळतं, ते पॅकेजपासून आम्ही चालू केलं आहे.
शेती करताना आर्थिक व्यवस्थापन ही महत्त्वाची बाब आहे. त्या देशातील नियमांची माहिती घेऊन त्यानुसार सर्व कायदेशीर बाबीही पूर्ण कराव्या लागतात. शेती विकसित करत असताना त्यामध्ये कष्टही आहेत. अशा सर्व बाबींचे नियोजन आवश्यक ठरते.
जेव्हा डिटेलमध्ये डिस्कशन चालू झालं तेव्हा मग काही काही नियम लक्षात आले की तुम्हाला जर गाई पाळायच्या असतील यू एसमध्ये तर साधारणतः एका एकरला एक गाय अशा पद्धतीने त्यांचा रेशो असतो, मग त्यानुसार किती लागेल वगैरे याचं डिस्कशन चाललं होतं. सुरुवातीला वाटलं की बघू बघू बघू, पण ते बघू बघूचं शेवटी जेव्हा प्रत्यक्षात आलं तेव्हा मग फायनान्स प्लॅनिंग करायची गरज पडली. म्हणजे एवढी मोठी उडी घ्यायची का, घेतली तर काय धोके आहेत, किंवा आपल्याकडे खरंच एवढे पैसे आहेत का, पुढच्या भविष्याचं तरतूद केली आहे का. मग मी स्वतःच फायनान्शियल अनालिसिस केलं. त्याच्यातून असं लक्षात मेन गोष्टी या लक्षात गेलं की आत्ता माझ्याकडे किती आहेत, माझी पुढची गरज काय आहे, मला माझ्या म्हातारपणी किंवा रिटायरमेंट याला किती लागणार आहेत, मुलाच्या शिक्षणासाठी किती लागणार आहेत, काही मेडिकल किंवा या गोष्टी आल्या तर त्याच्यासाठी काय तरतूद आहे, काही ॲडजस्टमेंट करता येतील का, काही प्रायोरिटी चेंज करता येईल का, याचा सगळ्याचा डिटेलमध्ये अनालिसिस केलं, पेपरवर मांडलं आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतला आणि मग त्यानुसार आम्ही ठरवलं की येस आम्ही हे करू शकतो. आणि मग त्या तेव्हा आम्ही ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये फार्म हाऊस घ्यायचा डिसिजन घेतला आणि आम्ही तिकडे मूव्ह झालो. गंमत म्हणजे या फार्म हाऊसमध्ये जसजसं ॲनिमल्स आणत गेलो तसतसं माझा माझी आवड, माझा ओढा अतिशय म्हणजे खूप वाढत गेला. मग लक्षात आलं अरे हे तर आपल्यासारखेच प्राणी आहेत आणि त्यांना माया हवी आहे आणि काही घाबरायची गरज नाही. मी सुरुवातीला घाबरायचो पण आता यांच्याशी इतकं मनमिळावू मोकळं वातावरण झालं आहे. आणि हेच आम्ही लोकांना सांगतोय की हे अवघड नाही आहे, जर आम्ही करू शकतो तर तुम्ही का नाही. थोडं नियोजन, ऑफकोर्स किरणचं पूर्ण प्लॅनिंग, अभ्यास म्हणजे सोपं नाही आहे पण अवघड पण नाही, म्हणजे त्याच्यामागे कष्ट आहेत, पण एकदा त्याच्यात शिरलं की नक्कीच गोष्टी घडत जातात.
आमची माती आमची माणसं.
फार्म हाऊस पूर्णपणे विकसित झाल्यानंतर त्या ठिकाणी भेटी देण्याकरता परिसरातील विद्यार्थी, नागरिक येत असतात. तिथे मुले शेतीमधील विविध कामांचा अनुभव घेतात.
जसजसं दिवस गेले तसतसं आम्ही मग बऱ्याच लोकांना आमच्या फार्मविषयी आवड निर्माण झाली, कुतूहल निर्माण झालं. मजा म्हणजे काही काही लोकं जेव्हा आले तेव्हा ते म्हणाले, अरे पुण्यात आमच्या लोकांनी सांगितलं असं फार्म कोणतरी घेतलंय, जाऊन जरा चेक कर रे, खरंच घेतलंय का? म्हणजे अशी लोकं आम्हाला भेटायला आली आणि ते म्हणाले अरे खरंच आहे की हे. मग त्यांना लक्षात आलं की नाही, हे लोकं जे करतायत त्याच्यामागे कष्ट आहेत, नक्कीच चांगल्या पद्धतीने करतायत, प्राणी खूप म्हणजे माणसांना चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत, त्यांची चांगली काळजी घेतली जाते. आणि या सगळ्या गोष्टी पाहता पाहता लोकांना जाणवलं की नाही, हे एकदा येऊन नक्कीच बघायला पाहिजे. मग त्यातनं आम्ही काउंटीशी बोललो, आमच्या लोकल ऑथॉरिटीजशी बोललो. मग ह्या सगळ्यासाठी हे करण्यासाठी लायसन्सची गरज असते. मग आम्ही दोन पद्धतीने या गोष्टी करतो. एक आमची महिन्यातनं एकदा किंवा दोनदा फार्म टूर असते, ज्याच्यामध्ये अटलांटाच नाही तर आजूबाजूच्या स्टेटमधनं म्हणजे न्यूजर्सी, न्यूयॉर्क, अगदीच कॅलिफोर्नियामधनं पण लोकं येतात. काही काही कॅली कॅनडातनं पण लोकं आले होते की त्यांना हा एक्सपिरियन्स पाहायचा आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आमची ही जर्नी आहे की सेल्फ सस्टेनिंग लाईफ किंवा आपल्या मराठीमध्ये किंवा आता इंडियामध्ये एक चांगला शब्द आहे आत्मनिर्भर. ही आत्मनिर्भरता कशी आली, कशी बनवतात. आम्ही किरण जे म्हणाली की आम्ही आमच्या भाज्या पिकवतो, आमच्या घरचीच अंडी आहेत, घरचंच दूध आहे, घरचंच हनी आहे, हे सगळं कसं झालं, त्याच्यासाठी काय करायला लागतं, त्याच्यामधले चॅलेंजेस काय आहेत, प्राण्यांबद्दलची उपयुक्त माहिती, या सगळ्या गोष्टी त्या फार्म टूरमध्ये कव्हर होतात. आणि हे खूप इंटरॅक्टिव्ह सेशन आहे, म्हणजे लहान मुलांपासनं ते मोठ्या माणसांपर्यंत सगळे एवढे इन्व्हॉल्व असतात त्याच्यामध्ये. प्रत्येकाला असं वाटतं की अरे नाही, आपल्याला काहीतरी याच्यातनं नवीन शिकायला मिळतंय, काही काही लोकांकडनं आम्हाला शिकायला मिळतं. सो ही जर्नी चालूच आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये लोकांचा दोन अडीच तास कसा जातो त्यांनाच कळत नाही. ज्या लोकांना हे जवळनं पाहायचं आहे, म्हणजे आम्ही सकाळी किरण जे स्केड्यूल असतं की सकाळी उठतो, बानमध्ये जातो, म्हणजे गोठ्यामध्ये जातो, दूध वगैरे काढण्याचं चालतं किंवा प्राण्यांचं फिडिंग टाईम असतो, तर त्या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला लोकं येतात. आणि जेव्हा लहान मुलांना की बकरीचं दूध काढायला मिळतंय, हा आनंद जो मिळतो किंवा हा एक्सपिरियन्स जो मिळतो की अरे त्यांना असं वाटतं की दूध म्हणजे काय, जायचं दुकानात बाटलीतनं घेऊन यायचं, याच्या पलीकडे दूध कुठनं येतं किंवा अंडी कुठनं येतात, भाज्या कशा उगवतात, त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला लागते किंवा कुठल्या भाज्या कधी किंवा कशा पद्धतीने पीक पाणी, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना पूर्ण म्हणजे माहिती मिळते डिटेलमध्ये. आणि ऑफकोर्स आमचं जे लोकेशन आहे, आमच्या नशिबाने पूर्वेला सूर्य उगवतो तिथंच आमच्या म्हणजे पाणी आहे, पाण्यावर सूर्य उगवतो. आपण जे पूर्वी म्हणजे शिकलो होतो की उत्तरायण आणि दक्षिणायन, ते सगळं आम्हाला पूर्णपणे पाहायला मिळालं. म्हणजे सूर्याचं transition from left to right किंवा आणि राईट टू लेफ्ट, आणि हा जेव्हा पाण्यावर उगवतो प्रत्येक दिवशी सूर्योदय वेगळा असतो.
शेतीसाठी मनुष्यबळाची आवश्यकता असते. पिकांना पाणी देण्यासाठी नियोजन महत्त्वाचं असतं. त्यामुळे शेतीमधील पाणी व्यवस्थापनासाठी ऑटोमेशन तंत्र उपयुक्त ठरलं.
जेव्हा आम्ही शेती करायची ठरवली छोट्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात, तेव्हा मला रोज एक काम होतं की झाडांना पाणी घाल, मग ते रिपीट करायला लागायचं आणि मी कधीही कुठेही काही घालायचो, कधी घालायचो नाही. मग किरण चिडचिड करायची, ती म्हणायची नाही मी आता मी येऊन घालते, दाखवते, मला आवडतं. पण लक्षात आलं की याच्यात खूप वेळ जायला लागला किंवा पाण्याचा पण जास्त वापर व्हायला लागला. मग ऑटोमेशन जे आम्ही शिकलो त्याच्यातनं आम्ही सगळी झाडांचं पाणी ऑटोमेट केलं. म्हणजे आता आज इथे बसून जर पाऊस पडला तर मी टायमरनी चेंज करू शकतो, किंवा किरण म्हणाले अरे या झाडाला जास्त पाणी जाते कमी कर, ते ॲडजस्ट करू शकतो. आता आमच्याकडे खूप रोज आणि म्हणजे बऱ्याच प्रकारची झाडं आहेत बऱ्याच ठिकाणी आहेत, आणि पाण्याच्या सोर्सपासून मग आम्ही वेगवेगळ्या झाडांच्या ग्रुपला ज्या पद्धतीने पाण्याची गरज असते ते सगळं ऑटोमेट केलं आहे. आणि त्याच्यामध्ये वेळ खूप गेला, पण आता वेळ तो वेळ इनिशियली जो घातला त्याच्यामुळे आता इतका वेळ वाचतो, पाण्याची पण बचत होते. आणि ऑफकोर्स जेव्हा पाणी मिळत नाही तेव्हा लगेचच कळतं आणि मग लगेच अरे ह्याचं पाणी वाढव किंवा हे दिवसातनं तीन वेळा कर, अशा पद्धतीने किरणला जे जेवढी गरज आहे पाण्याची त्याप्रमाणे मी ॲडजस्ट करत जातो. पण माझं आयुष्य मी सुखकारक केलं ऑटोमेशन करून.
फार्म हाऊसमध्ये सांभाळण्यात येणाऱ्या जनावरांसाठी अमेरिकेत काही कायदे आहेत. त्यांच्या फार्मवर आता मोर, कोंबड्या, बकऱ्या, गायी यांची संख्या वाढत आहे.
मूलभूत फरक भारतात आणि पल आमच्या इथे आम्ही जी शेती करतो किंवा प्राणी जे सांभाळतो, आपल्या इथले प्राणी बांधलेले असतात भारतातले. म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, गोठ्यामध्ये त्यांना बांधून ठेवलेलं असतं, त्यांना फिरायला पण नेतात, पण ते ट्रेन होऊन परत येतात. आमच्या प्राण्यांना बांधलं तर आम्हाला घराबाहेर काढतील. पण मग ते त्यांना असं वाटतं की आता हा परिसर आपलाच आहे, मग अजून पुढे जावं अजून पुढे जावं, पण कुठेतरी ते त्याला सीमा घालायला लागतं. मग आम्ही हे सगळं फेन्स इलेक्ट्रिक केलं आणि स्वतःच केलं, कारण बाहेरनं घेतले तर त्याच्यात पैसे आणि बऱ्याच गोष्टी आणि वेळ असं, त्यापेक्षा आम्ही स्वतः करायचं ठरवलं. बऱ्याच लोकं म्हणतात अरे शॉक वगैरे, शॉक वगैरे काही नाही, प्राणी खूप हुशार असतात, त्यांना जवळ गेलं की कळतं यातनं फ्रिक्वेन्सी, ते पलीकडे जात नाहीत. पण त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे हे असतं की सिक्युअर असतं की आता प्राणी कुठे जाणार नाहीत.
आईवडिलांच्या स्वप्नांना मुलांची साथ मिळाल्यास त्यांचा आनंद द्विगुणित होतो. कुलकर्णी यांचा मुलगा शर्विल आपल्या आईबाबांना वेगवेगळ्या प्रकारे आपला अभ्यास सांभाळून मदत करतो.
जसं आमचे फार्म वाढलं म्हणजे जास्त जास्त प्राणी आले आणि शेती केली आम्ही सगळे, मी प्लांट्स पाहिले कसे उगवत आहेत आई बाबा, तेव्हा मला आवड आली त्याची. आणि मग मी कॉलेजमध्ये जिथे राहतो मी म्हणजे सिटीच्या मध्येच राहतो, म्हणजे सगळीकडे आवाज, लोकं, आणि मग त्या मी घरी जेव्हा येतो तेव्हा त्याचं एकदम ऑपोजिट, फक्त ॲनिमल्स असतात आणि प्लांट्स असतात आणि मग मस्त एक ब्रेक मिळतो मला, एक थेरपी येते त्याची. माझं मेन काम आहे प्राण्यांना खायला द्यायचं आणि मग आईबाबांच्या हाताचं काम करायची. म्हणजे बाबा जर काहीतरी बांधत असेल तर मी त्याला मदत करतो. आणि आईला जर काय बाहेर ना आणायचं असेल तर ते जायच्याऐवजी मी जाऊन आणतो माझ्या गाडीनी. आणि मग असं असं छोटी कामं केली की आईबाबां ते जे करताय त्याच्यावरती त्यांना फोकस करता येतो.
बड्या देश मिळेल यात शंका नाही.